नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. पहिल्याच वर्षी क्रिम्सनच्या प्लॉटमध्ये आपण माल घेताना 10 ते 15 दिवसात काय कामकाज केलं त्या संदर्भात आपल्यासोबत शेतकरी आहेत. व्हिडिओचा विषय परत एकदा नीट लक्षात घ्या. पहिल्याच वर्षी क्रिम्सन व्हरायटीत माल आणताना पहिल्या 10 ते म्हणजे गोडीबार छाटणीनंतर 10 ते 15 दिवसात काय कामकाज करणं गरजेचं आहे त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण रिकट घेतल्यानंतर पहिल्याच वर्षी चांगल्या पद्धतीत माल आणताना आपण कशा पद्धतीने पोंगा स्टेज पासून फेलफूटपर्यंत काम त्या ठिकाणी करतोय त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघताय. माझ्यासोबत शेतकरी आहेत, गेल्या 3-4 वर्षापासून ते Doctor Kisanला जुडले आहेत. रतन सीडलेस असेल, त्याचप्रमाणे शरद सीडलेस असेल, वेगवेगळ्या व्हरायट्यांमध्ये त्यांनी आतापर्यंत काम त्या ठिकाणी केलेलं आहे. मग त्यांचं नाव जाणून घेताना दादा आपलं पूर्ण नाव सांगा,
सुनील नारायण दवंगे, खेडगाव.
राहणार, आपला मोबाईल नंबर
9511537000.
9511537000 7000.
हो. हो.
तुम्ही शरद सीडलेस असेल, रतन सीडलेसमध्ये रतन सीडलेसला पण रिकटपासून तुम्ही Doctor Kisanचं वेळापत्रक घेतलं.
हो. हो.
आता हे चौथं वर्ष आहे तुमचं.
हो.
आता हा क्रिम्सनचा प्लॉट आहे, रिकटपासून तुम्ही Doctor Kisanचं मार्गदर्शन घेतलंय. आज फेल चालू आहे, 16वा दिवस असेल कदाचित, 17वा दिवस आहे.
17वा.
15व्या दिवशी काय स्प्रे केला होता तुम्ही? तो म्हणजे परवाच्या दिवशी तुम्ही काय स्प्रे केला होता?
हो हो. सक्षम 1 लिटर, म्हणजे सक्षम 500 200 लिटरला आणि आर्या 500 आणि जीए अर्धा ग्रॅम, 6 gram 1 gram, Acrobat M45.
आर्या 1 लिटर 200 लिटरला, आर्या 500, 6B 1 gram, Acrobat M45. त्या स्प्रेचे काय रिझल्ट जाणवले तुम्हाला?
त्या स्प्रेनंतर दुसऱ्या दिवशी गडाचे टोकं दिसायला लागले.
डायरेक्ट टोकं बाहेर दिसायला लागले.
हो.
आपला काय सांगताय काका?
पोत वाढून गेली ना, पोत वाढून गेली घराची, आहे ना, पाकळ्या बेकळ्या झाल्या.
घडाची पोत वाढली. म्हणजे प्रामुख्याने आता रिकटचा प्लॉट आहे, म्हणजे आपण तुम्ही पण बऱ्याचशा ठिकाणी चर्चा ऐकली असेल की आपला दिंडोरी तालुका असेल, अगदी सांगलीमध्ये तासगाव, मिरज तिकडं पण बागा 50% सुरुवातीच्या ज्या छाटण्या आहेत सप्टेंबर एंडिंगच्या त्या फेल जात आहेत. पण आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला Doctor Kisanचं वेळापत्रक घेऊन काय अनुभव आला? आज तुमचं फेलचं काम चालू आहे, त्या बाजूने मजुरांनी बांसफूट काढायला सुरुवात केली, एकंदरीत काय चित्र दिसतंय?
बऱ्यापैकी माल दिसतोय बा.
म्हणजे तुमचं पहिल्या वर्षाच्या हिशोबाने कामापुरता माल आहे का?
हो हो आहे.
नक्कीच शेतकरी बांधवांनो, पहिलं वर्ष असेल, दुसरं, चौथं, पाचवं वर्ष असेल, या वर्षी ज्या अडचणी येतात, माल कमकुवत निघतो. त्यांनी जसं सांगितलं की आज 17वा दिवस आहे, फेल काढतोय, 15व्या दिवशी त्या ठिकाणी फवारणी घेतली होती. 200 लिटर पाण्याला आर्या 500 मिली, सक्षम 500 मिली, जीए अर्धा ग्रॅम, 6B 1 gram, M45 200 आणि ॲक्रोबॅट 200. काकांनी सांगितलं की तो स्प्रे केल्यानंतर घडाने टोक काढलं, बरोबर ना काका?
बरोबर.
हो.
म्हणजे आपल्या आता तुम्हाला दिसतंय की हा माल आपल्या हातामध्ये राहील.
हो.
जे काही आहे 15 काही झाडांना 20 घड असतील, काही झाडांना 10 असतील, पण ते घड आपल्याकडं ताब्यात राहतील याची शाश्वती तुम्हाला 100%
जिरणार नाही.
हो.
आलेली आहे.
हो.
तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला पोंगा स्टेज शेंगदाणा फुटतानाच आपल्याला व्यवस्थितरित्या फवारणी करणं गरजेचं आहे. तिथून आपल्याला 4-5 दिवस घड बाहेर येतोय, घड कमकुवत वाटतोय, त्यावेळेस हा स्प्रे घ्यायचा आहे. नाहीतर बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी कमेंट करतात, फोन करतात की हा स्प्रे कधी केला गेला पाहिजे. त्यासाठी परत एकदा तुम्हाला सांगतो की शेंगदाणा फुटताना तिथं तुम्हाला CPPUचा वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर व्हेस्पा टिल्ट असेल त्याचा वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर मी सांगितलं की प्लॅटिनम 00 50 M45चा वापर करणं, जमिनीतून एकरी 3 ते 4 किलो 05234 देणं, त्यानंतर होमोब्रासनाचा वापर करणं, बर्ड बिल्डर झिंक M45चा वापर करून घड बाहेर दिसत आहेत, कॅपॅसिटी घडाची बाहेर येताना कमकुवत वाटते, त्यावेळेस घडाची कॅप्चरिंग कॅपॅसिटी वाढवताना आणि घडाचं टोक काढण्यासाठी तुम्हाला 14व्या किंवा 15व्या दिवशी 200 लिटर पाण्याला आर्या 500 मिली, सक्षम 500 मिली, जीए अर्धा ग्रॅम, 6B 1 gram आणि M45 आणि ॲक्रोबॅट 200-200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी हा स्प्रे सांगतोय की या वर्षीचं वातावरण जर आपण बघितलं, शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी अडचणी येत आहेत, घड कमकुवत निघत आहेत, कारण खरड छाटणीमध्ये सूर्यप्रकाश अतिशय कमी मिळाला, काडी जरी परिपक्व झाली त्या ठिकाणी वेलीमध्ये स्टोरेज चांगलं तयार झालं नाही, त्यामुळे घड कमकुवत निघतोय. त्या घडाला स्ट्रॉंग कसं बनवायचं, त्याच्यासाठी छाटणीच्या अगोदर आपण पाणी व्यवस्थित दिलं पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित केलं पाहिजे, त्यानंतर देखील पाणी व्यवस्थापन तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जसंही पोंगा स्टेज येते तिथून घड बाहेर येईपर्यंत व्यवस्थितरित्या फवारणीचं नियोजन आपण ठेवलं तर पहिलं वर्ष असो नाही तर 10वं वर्ष असो, माल आपल्या हातामध्ये चांगला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा एक महत्त्वाचा व्हिडिओचा संदेश तुम्हाला होता. परत एकदा दवंगे साहेब तुमच्याकडे येतो. आज जर आपण बघितलं म्हणजे तुमचं खेडगाव असेल, मातेरवाडी असेल, तर तिसगाव, बहादुरी हा द्राक्षामध्ये खूप अग्रेसर भाग आहे.
हं. हो.
या वर्षी तुमच्या भागात देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांना घड जिरण्याच्या समस्या, माल कमी निघण्याच्या समस्या येत आहेत.
हो.
पण आपला रिकटचा प्लॉट आहे आणि मी इथं माझी वावा करत नाही, पण एकंदरीत पहिल्याच वर्षी रिकट आणि क्रिम्सन व्हरायटी त्यामध्ये डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन तुम्हाला खरोखर ॲक्च्युअल फायदा झाला का?
हो. हो, नक्कीच झालेलं आहे.
झाला झाला
झालेलं,
झाला ना?
मग झाला पाहिजे.
हो, नक्कीच झालेलं आहे.
नक्कीच काका, एक इकडे या ना 2 मिनिटं, मला
काढायला झालं.
इथं व्हिडिओ.
तुमचं एक वाक्य फक्त जाणून घ्यायचं आहे, कारण तुम्ही वयस्कर आहात, गेल्या अनेक वर्षाचा द्राक्ष इंडस्ट्रीचा तुम्हाला म्हणजे त्या ठिकाणी अनुभव आहे.
हम्म. हम्म.
गेल्या 10-12 वर्षा अगोदर जर विचार केला तर खूप कमी औषधं, खूप कमी खतं देऊन माल चांगला यायचा, माल अर्धा खाली टाकून द्यायची वेळ यायची.
हम्म. हा हा, काढायला लागायचं.
पण आता आपण 2-3 वर्षापासून पाहतो डावणी मिल्डू, भुरी, बऱ्याचशा वेगवेगळ्या समस्या, वाढलेल्या औषधांचे दर, या सगळ्यांमधून डॉक्टर किसानचं वेळापत्रक तुम्ही घेताय, कुठेतरी खर्चामध्ये बचत होते का आणि मालाचा दर्जा सुधारतो का?
हम्म. हम्म.
एका वाक्यात काय उत्तर द्याल?
बरोबर आहे, दर्जा सुधारतो मला.
आता तुम्ही 2-3 वर्षापासून घेताय, आपण मी गेल्या वर्षी त्याच्या
हम्म. हा, होते ना,
हो हो
पाठीमागच्या वर्षी आलो होतो.
आले ते आले ते. मागचेच नाही.
फक्त एक वाक्य मला जाणून घ्यायचंय की खरंच सध्याच्या परिस्थितीमध्ये मार्गदर्शन घेऊन आपल्या बागेमध्ये व्यवस्थापन करणं गरजेचं आहे का?
गरजेचं आहेच, गरजेचं आहेच.
हो, आहे ना, गरजेचं आहे.
कारण इथून मागचा काळ वेगळा होता, आता
वेगळं होतं वातावरण, वेगळं
हो.
हवामान बदलतंय,
होतं. हा, वातावरण वेगळं. हवामान वेगळं होतं.
तर शेतकरी हवामान वेगळं होतं.
हम्म.
सगळ्याच गोष्टींचा अनुभव आपण त्या ठिकाणी घेत असताना आपल्याला कुठंतरी चांगलं योग्य डायरेक्शन घेणं, मी म्हणत नाही डॉक्टर किसानचं घ्या, कुणाचंही चांगलं डायरेक्शन घेऊन योग्य व्यवस्थापन करून आपल्या द्राक्षबागेमध्ये आपल्या द्राक्षबागेची काळजी घेताना उत्पादन खर्च कमी ठेवून चांगलं उत्पादन आपल्या हातामध्ये घेणं त्या ठिकाणी गरजेचं असेल. कारण बाजारभावाची आपल्याकडं कुणाच्या हातामध्ये कधी किती बाजारभाव असतील याची शाश्वती नाही, परंतु कलर व्हरायट्यांमध्ये क्रिम्सन असेल, तुमचं मामा जम्बो असेल, बरेचसे मामा जम्बोचे प्लॉट फेल आहेत, त्या ठिकाणी अजूनही छाटण्या बाकी असतील, त्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या संगोपन, पूर्वनियोजन, पाणी देणं, हायड्रोजन सायनामाइडचा वापर असेल, योग्यरित्या योग्य डोळ्यावर छाटणी असेल, पेस्टिंग असेल, त्याचप्रमाणे पाणी नियोजन आणि पोंगा स्टेजपासून फेलपर्यंतचं नियोजन चांगलं जर ठेवलं तर बऱ्यापैकी माल आपल्या हातात राहिल्याशिवाय राहणार नाही.
नाही.
हाच व्हिडिओचा निष्कर्ष घेऊन शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघितला, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करा. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.